सोलापुरात शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याचे सत्र सुरूच असून युवा सेनेच्या तब्बल एकवीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत.
सोलापूर शहरातील शिवसेना शिंदे गटामध्ये गोंधळाचे वातावरण कायम असून दुसऱ्या दिवशीही पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याचे सत्र सुरूच आहे. आज युवा सेनेचे प्रमुख समर्थ मोटे यांच्या नेतृत्वाखाली एकवीस पदाधिकाऱ्यांनी आपले पद राजीनामा देत पक्षश्रेष्ठींना धक्का दिला आहे. या राजीनाम्यामागे सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या कारभाराविरोधातील तीव्र नाराजीचा सूर असल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. विशेष म्हणजे काल माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली अकरा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनीही राजीनामा दिला होता. या राजीनाम्यांची पार्श्वभूमी सोलापूर महानगरपालिका तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीशी जोडली जात आहे. पक्षांतर्गत नाराजी, नेतृत्वाकडून दुर्लक्ष आणि स्थानिक नेत्यांमधील मतभेद यामुळे पक्षात बंडखोरीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेना नेते शिवाजी सावंत यांच्या समर्थनार्थ हे राजीनामे देण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.
आम्ही वरिष्ठांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही शिवाजी सावंतांना पदमुक्त केलेलं नाही. मग त्यांना पदमुक्त केलेलं नाही, ही येते इथं मिटिंगा घेतात आणि वर त्यांचे पत्र देऊन निवडे करतात. त्यामुळं हा संतोष माजला आणि त्यांनी वरच्या श्रेष्ठींची, तुम्हाला सांगतो, इतकी मोठी फसवणूक केली आणि ही जर अशी चालू राहिली तर आम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचा फटका निश्चित स्वरूपामध्ये बसणार आहे. आमचं असं म्हणणं नाही, तुम्ही आम्हाला सांगता शिवाजी प्रमुख संपर्क प्रमुख आहेत, एकीकडे हे नाही निवडी करतात. आम्ही सांगितलं ना, तुम्हाला ज्याला करायचं ते करा. त्यांचं पदमुक्त घेऊन जर एखाद्याला तुम्ही आम्हाला दिलं तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू, पक्ष संघटना बांधू ना. पण ही चाललेली गडबड पक्षाच्या दृष्टीनं फार मोठी हानिकारक गोष्ट आहे.
सरांवर जे अन्याय चाललेला आहे आता आणि सरांना डावलून जे पदं नेमले जातात, संपर्क प्रमुखांना डावलून इतर पदाधिकाऱ्यांनी जे पदं नेमले जातात, आणतात शहरात पदं दिले जातात, शहर प्रमुखासारखे पदं सरांना माहीत नसताना दिले जातात संपर्क प्रमुखांना. आणि याच्या पुढं काही होताना संपर्क प्रमुखांना विश्वासात घेऊन पदं दिले पाहिजे. त्या त्यासाठी आम्ही पदाचा राजीनामा. रोष आता जे पदं दिलेले आहेत आणून संपर्क प्रमुखांना डावलून त्यांच्या विरोधात रोष आहे म्हणून आम्ही आज पद महेश साठे आहेत, त्यांनी जे पदाधिकाऱ्यांना पदं दिलेत संपर्क प्रमुखांना डावलून त्यांच्या विरोधात आम्ही आज राजीनामा देत आहोत.
कोण आहेत ते काय? हां.
यामुळे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना सोलापूर जिल्ह्यातील वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर तातडीने लक्ष घालावे लागणार आहे.